मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते. मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही?
मी रामकृष्ण हरिवाली आहे, पण माळ घालत नाही, कारण कधी कधी खाते. मी त्यांच्यासारखी खोटं बोलत नाही. माझ्या पांडुरंगाला चिकन मटन खाल्लेलं चालतंय, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? या सुप्रिया सुळेंच्या एकाच वाक्याला पकडून पुन्हा एकदा शाकाहारी मांसाहारी वाद सुरू झालाय. भाजपमधून सुळेंवर टीका होण्यास सुरुवात झाली. आधी भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसलेंनी सुप्रिया सुळेंचे वडील काढले, नंतर मुख्यमंत्री फडणवीसांनीही मोजक्या शब्दात उत्तर दिलं. पण यामुळं प्रश्न तयार होतो, खरंच पांडुरंगाला मांसाहार चालतो का? चिकन मटन खाणारे पांडुरंगाचे भक्त असू शकत नाहीत का? प्रत्येक वारकरी हा माळकरी असतो का? आणि प्रत्येक वारकरी हा शाकाहारच असतो का? आणि आज जिथं लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत तिथं नेहमी व्हेज नॉनव्हेजचं राजकारण का केलं जातंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात व्हेज आणि नॉनव्हेज वरून घमासान सुरूच आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराज व्हेज होते की नॉनव्हेज होते, 15 ऑगस्टला कुणी काय खायचं कुणी काय नाही खायचं, हे सगळं विषय एका बाजूला सुरू असताना आता सुप्रिया ताईंच्या वक्तव्यानंतर अनेकांनी त्यांच्यावरती टीका केली. मग तुषार भोसले यांचं वडील काढणं असो, Devendra Fadnavis असं म्हणतात की वारकरीच त्यांना काय ते उत्तर देतील, हे सगळं असो, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज वरून पुन्हा एकदा राज्यात घमासान सुरूच झालेला आहे. एकीकडे हा विषय सुरू असताना सामान्य माणसाच्या मनात मात्र असा प्रश्न निर्माण होतो की खरंच पंढरीच्या पांडुरंगाला चिकन मटन खाल्लेलं चालतं का? पंढरपूरचे वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात आणि ते आचार आणि विचाराने शुद्ध होतात. म्हणजेच काय, जर वारकरी असेल तर तो कधीही चिकन मटन खात नाही, पण तोच वारकरी माळकरी असेल तर तो कधी चिकन मटन खात नाही. पण असं म्हणतात की Pandurang हा सगळ्यांचा देव आहे. पंढरीचा Pandurang हा शांतीचा प्रतीक असणारा देव आहे. त्याच्याकडं कोणीही आलं तरी त्याला चालतं, तो कोणताही भेद मानत नाही. त्याच्याकडे येणारे भक्त हे 18 पगड जाती धर्माचे असतात. पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीत अनेक जाती धर्माची पंथांची लोकं येतात. ती सगळी लोकं वारीच्या वेळेस चिकन मटन खात नाहीत, पण इतर वेळेस मात्र ते चिकन मटन खातच असतात. म्हणजेच ती लोकं पांडुरंगाची भक्त असतात. त्यावेळी पांडुरंगाला त्यांनी चिकन मटन खाल्लेलं नक्कीच चालतं. या सगळ्या संदर्भात पंढरपूरचे कैकाडी महाराज संस्थानचे आणि कैकाडी महाराजांचे नातू हबप भरत महाराज असं म्हणतात की पंढरपूरच्या पांडुरंगाला चिकन मटन खाल्लेलं चालत नाही, परंतु पांडुरंगाच्या दर्शनाला येत असताना तुम्ही चिकन मटन खाल्लेलं चालणार नाही. पण इतर वेळेस जर तुम्ही चिकन मटन खात असाल तर ते पांडुरंगाला चालतं. राची ढेरे यांचा श्री विठ्ठलावर विठ्ठल एक महासमन्वय नावाचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथात राची ढेरे असं म्हणतात की विठ्ठल हा दया, क्षमा, शांती मांडणारा देव आहे. पुढे ते असं म्हणतात की वारकरी परंपरेमध्ये आहारावरून कुणाचाही मत्सर अथवा भेदभाव केला जात नाही. याचाच अर्थ पांडुरंगाला चिकन आणि मटण खाल्लेलं चालतं. फक्त ज्या दिवशी तुम्ही चिकन आणि मटण खाल्लंय त्या दिवशी तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घेऊ शकत नाही. वारकरी संप्रदायात चिकन आणि मटण खाल्लेलं नक्की चालतं का? वारकरी संप्रदायात चिकन मटण खाल्लेलं चालत नाही, कारण वारकरी हा माळ घालणारा असतो. थोडक्यात वारकरी माळकरी असतो. पण सगळेच माळकरी किंवा सगळेच वारकरी माळकरी नसतात. थोडक्यात माळकरी म्हणजेच वारकरी. परंतु वारीमध्ये अनेक मुस्लिम धर्माची लोक असतात, वारीमध्ये अनेक दलित समाजाची लोकही असतात. एवढंच काय, वारीमध्ये तृतीयपंथी सुद्धा असतात. जोपर्यंत वारी चालेल तोपर्यंत ही लोक वारीसोबत चालतात आणि पांडुरंगाची भक्ती करतात. मग पांडुरंगाला ते सगळेच लोक त्याचे भक्त वाटतात. म्हणजेच वारकरी संप्रदायातील जे अनेक पंथ आहेत, ज्यात अनेक धर्माचे वारकरी आहेत, ज्या धर्मातील लोकांचं मुख्य अन्न हे चिकन मटन आहे, पण ते भक्त सुद्धा पांडुरंगाला चालतात. फरक फक्त एवढाच की वारीच्या दिवसांमध्ये ते चिकन मटन खात नाहीत, पण इतर वेळेस मात्र त्यांचं मुख्य अन्न हे चिकन मटनच असतं. त्यावेळेला हे भक्त पांडुरंगाला आपलेच वाटतात. चिकन मटन खाणारा माणूस पांडुरंगाचा भक्त असू शकतो का? या प्रश्नाचा ज्यावेळेस आपण उत्तर बघायला लागतो त्यावेळेस महाराष्ट्रातली बहुसंख्य समाजाचं मुख्य अन्न हे मिश्र आहारी आहे. महाराष्ट्रातील बहुसंख्य लोक चिकन मटन पण खातात आणि भाजी भाकरी पण खातात. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सामान्य लोक, सामान्य शेतकरी, 18 पगड जाती धर्मातील लोक ही पांडुरंगाची भक्ती करतात. त्यामुळे चिकन मटन खाणारी माणसं पांडुरंगाची भक्त नक्कीच आहेत. Sajjan Kasai नावाचा संत पांडुरंगाचा महान भक्त होऊन गेलाय. तो कसाई समाजाचा होता. एक अशी आख्यायिका आहे की ज्यावेळी हा Sajjan Kasai नावाचा संत आपलं जनावरं कापण्याचं काम करायचा त्यावेळेस स्वतः Pandurang त्याला येऊन मदत करायचा. म्हणजेच काय, Sajjan Kasai नावाचा संत मटण विकण्याचं काम करायचा, मटण कापण्याचं काम करायचा, तरी सुद्धा Pandurang त्याला येऊन मदत करायचे. म्हणजेच काय, चिकन मटण खाणारी माणसं सुद्धा पांडुरंगाची निस्सीम भक्त होती. अजून एक अशी आख्यायिका आहे की संत Chokhamela हे दलित समाजाचे होते आणि त्यांचं मुख्य काम त्यावेळेस होतं मेलेली जनावरं गावाबाहेर नेऊन टाकणे.
ती मेलेली जनावरं सुद्धा पांडुरंगानं चोखामेळासाठी ओढलेत अशी सुद्धा आख्यायिका सांगितली जाते. या सगळ्यावरून पांडुरंगाला चिकन मटन खाणारी माणसं आपलीच वाटतात. पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त कोणीही असू शकतो हेच या सगळ्यावरून सिद्ध होतं. Warkari संप्रदायातील जे संत होते ते कोणत्या समाजाचे होते आणि त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा आहार नक्की कोणत्या प्रकारचा होता असा सुद्धा एक प्रश्न आता निर्माण झालाय. Warkari संप्रदायाचे संत नक्की कोणत्या समाजाचे होते, त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा आहार नक्की कोणत्या प्रकारचा होता असा सुद्धा प्रश्न आता एक निर्माण झालाय. महाराष्ट्रात पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे अनेक संत होते. संत तुकाराम महाराज कुणबी समाजाचे होते, संत नामदेव शिंपी समाजाचे होते, संत ज्ञानेश्वर ब्राह्मण समाजाचे होते, संत Chokhamela दलित समाजातील संत होते, संत Sajjan Kasai मुस्लिम कसाई समाजातील संत होते, संत शेख महम्मद मुस्लिम समाजातील संत होते, संत नरहरी सोनार सोनार समाजाचे संत होते, संत गोरा कुंभार कुंभार समाजाचे, संत सेना महाराज नाभिक समाजाचे, संत जनाबाई, संत कान्होपात्रा हे सगळे वारकरी संप्रदायातील संत 18 पगड जाती धर्मातून आले होते आणि ते पांडुरंगाची भक्ती सुद्धा करत होते. मग या संतांच्या कुटुंबाचा नक्की आहार कोणत्या प्रकारचा होता? तर संत Chokhamela, संत Sajjan Kasai, संत शेख महम्मद या संतांच्या कुटुंबाचा मुख्य आहार मांसाहारच होता. त्यामुळे या संतांचे कुटुंबीय मांसाहार करणारे होते, तरी सुद्धा ते पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. हिंदू देवी देवतांना खरंच चिकन मटन खाल्लेलं चालत नाही का, असा सुद्धा आता एक प्रश्न निर्माण झालाय. आपण महाराष्ट्रातील सर्वात पहिल्यांदा उदाहरणं या प्रश्नासाठी घेऊ. महाराष्ट्रात भटक्यांची पंढरी म्हणून मढीच्या कानिपनाथाला मोठ्या प्रमाणात पूजलं जातं. याच कानिपनाथाच्या मंदिरात मोठ्या प्रमाणात बोकडाचा बळी दिला जातो आणि बळी दिल्यानंतर नैवेद्य कानिपनाथालाही दाखवला जातो आणि तो प्रसाद म्हणून खाल्ला सुद्धा जातो. एवढंच काय, बिरोबा, Khandoba, मरियाई, Mhasoba, एकवीरा या सगळ्या देवी देवतांना कोंबडी किंवा बोकडाचा बळी दिला जातो आणि त्याचा काही भाग नैवेद्य म्हणून त्या देवतांना देखील दाखवला जातो आणि बाकीचा भाग प्रसाद म्हणून भक्त स्वतः खातात. म्हणजेच काय, या देवी देवतांना मांसाहार चालतो. तुळजापूरच्या भवानी देवीला आजही बोकडाचा बळी दिला जातो. कोकणात गणपतीत ज्यावेळी गौरीचे विसर्जन असते त्याच्या आदल्या दिवशी तिला चिकन, मटन, मासे याचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजेच काय, महाराष्ट्रातील अनेक देवी देवतांना चिकन मटन खाल्लेलं नक्कीच चालतं. एवढंच नाही तर देशभरातील मंदिरांमध्येही चिकन मटन म्हणून प्रसाद दिला जातो. राजरप्पा मंदिरात झारखंडमध्ये प्रसाद मधून मटन दिलं जातं.
हैदराबादमधील एका मंदिरात प्रसाद म्हणून जिवंत मासे दिले जातात. मुंदिया स्वामी मंदिरात तमिळनाडूत आठवड्यातून 3 दिवस मटन बिर्याणी प्रसाद म्हणून बनवली जाते. आसाममधील कामाख्या देवी मंदिरात बकऱ्याचा बळी दिला जातो आणि त्याचं मांस प्रसाद म्हणून वाटलं जातं. कोलकात्यातील काही मंदिरात सुद्धा प्रसाद म्हणून मटन दिलं जातं. म्हणजेच काय, देव फक्त शाकाहारी नाही तर देवांना त्यांचे भक्त जे खातात ते सुद्धा चालतं. मुळात निसर्गानं जे दिलंय त्याचा उपयोग माणसाने त्याच्या जीवनात केलाच. देवाची पूजा अर्चा आपण सगळेच करतो, पण आपल्या जशा परंपरा आहेत, आपली जशी जगण्याची पद्धत आहे, तसेच आपले देव सुद्धा आहेत. मुळात असं म्हणतात की देवाच्या समोर कोणीही उच्च नीच, गरीब, श्रीमंत नसतो, तर सगळेच समान असतात. म्हणून देव तुम्ही काय खाता हे पाहत नाही, तर तुम्ही जीवनात इतरांसोबत कसे वागता हे बघतो. पंढरीच्या पांडुरंगाला चिकन मटन खाणारी माणसं नक्कीच चालत असणार, कारण हा देव येथील सामान्य माणसाला आपला वाटणारा देव आहे. येथील शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, वंचितांना हा देव आपला वाटतो. संत जनाबाई तर त्याला चोर म्हणतात, संत तुकाराम त्याच्याशी भांडू शकतात, संत नामदेव त्याच्यावरती रागावू शकतात. इतका हा देव शांत आहे. दया, क्षमा, शांती, प्रेम या सगळ्यांचं प्रतीक म्हणजे माझा पंढरीचा Pandurang आहे. मग त्याला चिकन मटन खाणारी माणसं चालतात की नाही चालत हा प्रश्न राहिला बाजूला. महाराष्ट्रातील समस्त बहुजन वर्गाचा तो देव आहे. महाराष्ट्रातील सगळ्या माणसांच्या आस्थेचा तो प्रतीक आहे. त्यामुळं पांडुरंगाला चिकन मटन खाल्लेलं चालतं की नाही चालत हा प्रश्न राहिला बाजूला. एकीकडं महाराष्ट्रात व्हेज आणि नॉनव्हेज या सगळ्यावरून वाद प्रतिवाद रोज सुरूच आहेत. लोकांच्या जीवनात त्यांना नक्की काय हवंय? रस्त्यांवरती पडलेले खड्डे, वाढती बेरोजगारी, महिलांची सुरक्षा हे सगळे प्रश्न बाजूला ठेवत शासन मात्र कोण व्हेज खातं कोण नॉनव्हेज खातं यामध्ये ढवळाढवळ करू पाहतंय. पंढरीच्या पांडुरंगाला व्हेज आणि नॉनव्हेज खाणारी माणसं चालतात की नाही चालत हे सगळं राहिलं बाजूला, परंतु पंढरीचा Pandurang हा मात्र इथल्या सगळ्या माणसांचा देव आहे. तो सगळ्यांना प्रेमानं, आपुलकीनं, तन्मयतेनं आपल्या कुशीत जवळ ओढून घेतो हे मात्र खरं आहे. नक्की व्हेज आणि नॉनव्हेज या सगळ्या गोष्टीवरून राज्यात किती दिवस वाद सुरू राहणार आहेत? विकासाच्या मुद्द्यावरून राज्यात शासन कधी बोलणार आहे? तुम्हाला या सगळ्याबद्दल नक्की काय वाटतं? पंढरीच्या पांडुरंगाला चिकन मटन खाणारी माणसं चालतात का? आणि व्हेज आणि नॉनव्हेज यावरून राज्यात किती दिवस असंच वातावरण राहणार? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.